जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमोल भाऊ कर्डिले, कुरुंगावचा रहिवासी. काल परवा माझं एक सोशल मीडियात भाषण आलं होतं, व्हायरल झालं होतं आणि त्याच्यानंतर एका आमदाराने, आमच्या लबाड आमदार निलेश लंकेने राजीनामा दिलाय आणि राजीनामा देता देता बिचारा भरपूर रडलाय. पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ह्या राजीनामा सत्राला, ह्या नाटकांना याच्या बळी पडू नका. ज्या एखाद्या उमेदवाराला खासदारकी जर लढायची, कारण गद्दारी करून गेलेला आहे शरद पवार गटामध्ये, अजित पवार गटामध्ये नाव नोंदणी केलेली आहे त्यांनी, गट नोंदणी नावाचा प्रकार असतो. आणि जर खासदारकीला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटातून उभं राहायचं यांना, त्यांना राजीनामा देणं गरजेचंच असतं. असं काही नव्हतं. यांनी राजीनामा यांना मराठा आरक्षणाच्या दिवशी ज्यावेळेस जरांगे पाटलांची पारनेरला सभा झाली त्यावेळेसच यांना राजीनामा द्यायचा होता, पण स्वतः जरांगे पाटलांनी यांना स्टेजवर यायला बंदी केली. यांना सांगितलं माझ्या स्टेजवर राजकीय पुढारी चालत नाही, कारण तुम्ही आम्हाला भाकर दिली नाही म्हणून तुम्हाला आम्ही आमच्या स्टेजवर येऊन जाणार नाही. हे जरांगे पाटलांनी स्वतः सांगितलं निलेश लंके नावाच्या माणसाला, आणि म्हणून या माणसाने तिथपर्यंत येण्याचं टाळलं. आणि काल जे राजीनामा देताना रडणं बंद करणं, याचा नकलीपणा, याचा लबाडपणा मायबाप जनता लक्षात ठेवा. हा ऍक्टर आहे, याने एखादा पिक्चर काढला पाहिजे ऍक्च्युअली, याचं राजकारणात काही काम नाहीये. दुसरी गोष्ट, याचा एक चेला राहुल झावरे वकील आहे, त्याला इतकी अक्कल नाही बिंडोक माणसाला त्या, का तो टीका करतोय का माझ्या व्हिडिओवरती गुंड गुन्हेगार. अरे गुंड गुन्हेगार कुणी केलं आम्हाला? तुझ्या निलेश लंकेने केलं. तुला माहितीये का तू निलेश लंकेला कधीपासून ओळखतो? मी 2005 पासून निलेश लंकेला ओळखतो, तू कधीपासून ओळखतो? याच्यासाठी आम्ही आमच्या आयुष्याचं वाटोळं करून घेतलं. तरुणांना माझी जाहीर विनंती आहे, नगर जिल्ह्यातल्या शाह भंगारांच्या आश्वासनाला बळी जाऊ नका. तुमच्या हात जोडतो, पाया पडतो बाबांनो, एक लक्षात ठेवा, निलेश लंके सारखा ऍक्टर तुम्हाला जगात बघायला मिळणार नाही. अहो नाना पाटेकर सुद्धा फेल याच्या पुढं. इतका नालायक व्यक्ती हा, निर्डावला हा. आणि का निर्डावला? याला सोकावलाय आपण सगळ्यांनी. याचं वारंवार खोटं बोलणं, याचे चेले चपाटे, हे सैराट ग्रुप, हे सगळं बंद कर म्हणावं बाबा. ज्याच्या घरात जातो त्याच्या लेडीजकडे वाईट नजरेने बघतो तू, ही तुझी अवकात. आणि तुझे कार्यकर्ते सुद्धा सगळे तसेच. तुम्ही म्हणता दुसऱ्यांच्या सभेत जाऊन बलात्कारी, कुठले बलात्काराचे गुन्हे आहेत कुठल्या लोकांच्या? तुझ्या लोकांच्या बघ जमिनी हडप केलेले गुन्हे आहेत. तुझा भाऊ दीपक ज्ञानदेव लंके, पळसपूर मधली जमीन सेनापती बापट पतसंस्थेतली 6 महिने मुदतीच्या अगोदर विकायला काढली तू.
आवटी साहेबांचा घात केला त्या ठिकाणी तू आणि ती जमीन निलावात दीपक ज्ञानदेव लंकेने घेतली आणि त्याच्याच भावाला तू मर्डर करून खोट्या खुनाच्या गुन्ह्यात गुतावलं. हे तुला कळत नाही का? तुला काय वाटतं आम्हाला तुझं माहित नाही? हे बघ, हा तुझा अख्खा लेखा जोखा इथं सगळं बाहेर काढीन सगळं. तुझे ही तुझेच कागदपत्र आहेत ही सगळी. बंद कर जनतेला येड्यात काढायचं आणि खोट्या धमक्या बिमक्या द्यायचं. अजून एक गोष्ट सांगतो, अरे 2-2 लाखाचं घड्याळ घालतो आणि स्वतःला फकीर म्हणतो. हा, 2 लाखाचं घड्याळ आलं कुठून? इंडीवर गाडीत फिरतो, डिझेल कोणाचं, गाडी कोणाची, कस काय करतो तू हे सगळं? कोण कोणाला द्यायला मोकळे? जनतेला मायबाप जनता लक्षात ठेवा, कुणीच कोणाला मोटरसायकल देत नाही, याला इंडीवर द्यायचं कारण काय कोणी? अरे घात केला तू त्या विजय सदाशिव आवटीचा, घात केला तू विजय भास्करराव आवटीचा, घात केला तू शरदचंद्रजी पवार साहेबांचा. पांडुरंग म्हणला होता माझ्या घरी माझा विठ्ठल आला आणि त्या विठ्ठलाला फसून गेला आणि परत अजितदादा कुणी इकडे आला. तुझं चाललंय काय? तुझा लकी ड्रॉ कुठपर्यंत चालणार आहे? नौटंकी बंद कर. आणि वाटत असेल ना तुला, अबक हा अमोल कर्डिले छातीचा कोट करून उभा आहे, माझ्या स्वराज्याची शपथ घेऊन सांगतो छत्रपतीची, तू फक्त तुझी धाक दडपशाही विकास कामांसाठी कर, आम्ही तुला आडवं येणार नाही. पण जर एखाद्या गरीबाला, पत्रकारांना धमक्या देतो रे, तुझ्या बापाचं राज्य आहे का? लोकशाही आहे का काय? संविधानाचा खून करणार? आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, त्याचा तू खून करणार का? तुझ्या घरची प्रॉपर्टी आहे, तुलाच ठेवणार नाही तू जर संविधानाव आणि छत्रपतींच्या स्वराज्य उठला तर. जाहीर आव्हान आहे माझं. काय वाकडी करायची ती कर, काय धमक्या द्यायच्यात ना ते मार्दाला दे. हा, माता माऊलींची इज्जत कळत नाही, लेडीज पत्रकाराला धमक्या देतो तू. असं चालतं वय रे? काय केलं रे घाटाखालच्या लोकांचं आमच्या? एक एक मुलाला तो शशाकार केले. तुझे अकाउंट सगळे मला माहिती आहे, कुठल्या अकाउंटवर किती पैसे आलेत ना आम इंडिया कंपनीच्या स्थापनेपासून मला माहिती आहे. निलेश लंके, तुझं काय काय पुढं पुढं, तू कसा फकीर आहे दाद्या. तुला एक गोष्ट सांगतो मी, जाहीर आवाहन करतो, आमच्या नादी लागायचं नाही, कारण तू इतकं खाल्लंय, तू सामान्य जनतेच्या नादी लागायचं नाही. तू लोकांना फसवलंय, तू इतकं खाल्लंय ना माझ्या भावा, आता बास कर, ढेकर देन गब्बस. आम इंडिया कंपनी पासून तुझे प्रत्येक अकाउंट डिटेल्स माझ्याकडे आहे बघ, हे सगळं तेच आहे, हे सगळं काढून बसवतो. तू फक्त हिंमत असल तर जनतेत समोर ये, माझ्या समोर बस, समोरासमोर आव्हान देतो, समोरासमोर बसू. त्या पारनेरच्या जनतेला पहिलं कळू दे, मग नगर दक्षिणचा विचार कर. आणि पारनेर तालुका वगळता, पारनेर तालुक्यात तर सगळ्या तरुणांनी ओळखलेलंच लंके साहेब तुम्हाला, पण नगर दक्षिणच्या सगळ्या मतदार माता माऊल्या भगिनी तरुणांना तुम्हाला विशेष करून सांगतो, हा माणूस गळ्यात गळा घालून रडतो, एक सेल्फी काढतो, हा ऍक्टर आहे, हा ड्रामेबाज, हा धोकेबाज आहे, याच्या नादाला लागू नका. एक याडपाट खासदार होणं आपल्याला गरजेचं आहे का सुशिक्षित डॉक्टर खासदार होणं? अरे डॉक्टरेट पदवी मिळाली तुला, कोरोनात काय केलं तू देवरे मॅडमचं, हे सुद्धा तुला पुढच्या व्हिडिओत कार्यक्रमात नाही, कुठल्याही पक्क्या व्हिडिओत नाही तर समोर चर्चेला ये, तिथं तुला दाखवतो तू कोरोनात किती पैसे खाल्ले. सगळा हिशोब आहे तुझा माझ्याकडं. एक दिवस चटई झोपला, एक दिवस बनेल काढून झोपला, व्हिडिओ काढाय पुरतं झोपला. कशाला शहाणपणा शिकवतो? बंद कर तुझे धंदे. अडीच अडीच लाखाचं घड्याळ घालतो हातातच, म्हणतो मी फकीर आहे. हा, MIDC मध्ये काय केलं रे? निलेश लंकेच वगळता एकाही माणसाला कामं मिळून नाही दिली तू. रडायचं नाटक करतो राजीनामा देताना. या गोष्टी आजपर्यंत तुम्ही ज्या केल्यात लंके साहेब, हात जोडून विनंती करतो, नकलीपणा आणि ड्रामेबाजी बंद करा. जय हिंद, जय शिवराय, जय जिजाऊ.